भारतीय संविधान, भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भाजप हटाओ, भाजप हटाओ, अरे संविधान बचाओ, संविधान बचाओ, भाजप हटाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ.
अनंत हेगडे, अनंत हेगडे, अनंत हेगडे, भाजप हटाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
काल या देशाचे खासदार अनंत हेगडे यांनी असं वक्तव्य केलं की भाजप जर का सत्तेत आलं तर आम्ही धर्मनिरपेक्ष हा शब्द काढू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनविलं त्या संविधानाची सुरुवातच अशी आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य स्थापन करण्याचा, अशी या भारताच्या संविधानाची सुरुवात असताना या देशामध्ये असंख्य जाती तेने विविधतेने नटलेला हा देश भाजप केवळ जातीयवाद करून हा धर्मनिरपेक्ष शब्द काढण्याचा हा त्यांचा मानस आहे. सत्तेसाठी लाचार असलेले लोक हे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून, वाद निर्माण करून मतदानाचा हा त्यांचा हा प्रयत्न आहे. हा कदापि हा देश सहन करणार नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी पक्षाकडून आम्ही त्यांचा हा जाहीर निषेध करतो आणि या देशाची जनता यांचे मनसुबे उधळून त्यांचे मनसुबे उधळल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हा सर्वांना याची माहिती आहे, त्याचं ज्ञान आहे. म्हणून आम्ही अनंत हेगडेचा आज निषेध करतो. अनंत हेगडे.
भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली ती सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि सर्व जगाला मान्य आहे हे. परंतु मोदी सरकार आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवारचं जे सरकार आहे त्यांनी ही घटना मोडीत काढून लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणण्याचा डाव मानलेला आहे आणि त्यामुळे हे भाजपचे जे खासदार लोक हे शेपाल्यासारखे बोलतात आणि कर्नाटकचा एक खासदार तो अनंत कुमार हेगडे नावाचा खासदार येतो, म्हणतो 400 खासदार जर निवडून आले तर आम्ही घटना दुरुस्ती करू. आणि त्यांची ही जी वृत्ती आहे ही सगळी हुकुमशाहीकडे चाललेली आहे. त्या हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य राष्ट्र हे घटनेने त्या प्रस्थापित केले. चतुर्वर्णीय व्यवस्था, मनुवादी व्यवस्थेला घटनेच्या माध्यमातून सुरुंग लावून खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्मांना एका माळेत बांधण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्या ठिकाणी निर्माण केलंय. आणि नेमकी ही घटना, या घटनेमुळे सर्वांना स्वातंत्र्य, न्याय, समता आणि अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाले. आणि मनुवाद्यांना नेमकेच हे अधिकार नको आहेत. मनुवाद्यांना ही बाबासाहेबांची घटना नको आहे. मनुवाद्यांना हवा आहे ते मनु व्यवस्था व च्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या चतुर्वर्णीय व्यवस्था, माणसा माणसात भेद करणं हे मनुवाद्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने घटना ही त्यांना अपेक्षित त्या ठिकाणी नाही. आणि त्यामुळं काल भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला 400 पेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्षाचे पाहिजेत. त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय ते जे काही मनु व्यवस्थेला ज्या काही बाधक असलेले घटना आहे ती घटना आम्हाला त्या ठिकाणी बदलायची आहे. आणि त्यासाठी आम्ही भारत 400 पेक्षा जास्त आम्हाला 1/3 अशी मेजॉरिटी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आम्हाला हवी आहे. आणि यांचे मनसुबे खऱ्या अर्थाने समोर आले की त्यांना खऱ्या अर्थाने वृत्ती ती घटना, आणि आम्ही जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही घटनेला हात लावू देणार नाही. आणि कोणत्याही याच्यामध्ये भारतीय नागरिक एकत्रित होऊन घटनेचं संरक्षण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.